हाय हाय हाय, नमस्कार. Bindass Housewife YouTube channel तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर तुम्हाला वाटत असेल आज मागं लोकेशन कुठलं आहे, वेगळंच दिसतंय बघा. तर मी रेडिओ सिटीच्या ऑफिसला आहे. मला इन्व्हिटेशन आहे की आजच्या फॅमिली सेगमेंटमध्ये मला बोलवले बोलण्यासाठी. तर Radio City 91.9 FM बघायचं, आठवणीनं ऐकायचा सगळे. मला खूप आवडतं हे चॅनल. RJ Sonali मॅमकडून इन्व्हिटेशन होतं, तर आलोत आम्ही, मी आणि आरती. आरती बसली आतमध्ये, तर मी आहे. तर तुमच्यासाठी एक स्पेशल बॉक्स रेडिओ सिटीचं ऑफिस पण दाखवेन. मला होता होईल तेवढं सगळं दाखवण्याचा प्रयत्न करेन. आपल्या चॅनलसाठी एक लाईक, शेअर, सबस्क्राईब पटकन. चला मधलं दाखवते, मध्ये काय काय चाललंय. लय भारी ऑफिस आहे हो का, एकच नंबर आहे हो का. तिकडं एक इकडं एक, लय मोठं आहे. हां, मध्ये तर लय मोठं आहे. चला हो का, इकडे लिफ्ट आहे का, हो का, इकडे एक लिफ्ट आहे आणि तिकडे एक लिफ्ट आहे. लय लिफ्ट आहे, झाडं बी आहेत. आणि खाली दाखवू का तुम्हाला? थांब, सहाव्या मजल्यावर आहे बाबा, लय उंच आहे, लय भारी आहे. एक मिनिटात रेडिओ सिटीच्या ऑफिसमध्ये एंट्री करायला लागली हो. बघा असं आहे मध्ये मेन एंट्री हो काय आहे काउंटर. आरती <laughs> हो का, आतमध्ये कामकाज चालू राहते बघा तिकडं. शांतता आहे ह्या ऑफिसमध्ये. चला बसते मी, नंतर दाखव. सोनाली मॅम आल्या, आमच्या दोघीला भेटल्या, खूप आनंद झाला त्यांना भेटून. फक्त माझा मोबाईल बंद होता, म्हणजे त्या एक्साइटमेंटमध्ये मी मोबाईल चालूच केला नाही, तसं स्टँडवर ठेवलं होतं म्हणून ते विसरलं. तर आम्हाला त्यांनी स्पेशल केबिनमध्ये म्हणजे ऑफिसमध्ये बसवलं आहे. तर चहा कॉफी सांगितली, चहा कॉफी आली आता. म्हणलं मग फोनची याद आली, म्हणलं चालू केले का नाही बघावं, तर खरं मग आता चालू करून म्हणलं तेवढंच तुम्हाला दाखवावं. तर हे का स्पेशल ऑफिसमध्ये बसवलं आहे त्यांनी. आणि खातिरदारी चांगली आहे इथली, लगेच चहा कॉफी आणि मेन म्हणजे पॉझिटिव्ह खूप एनर्जी आहे सोनाली मॅममध्ये. आणि आम्हाला भारी वाटायला लागले, मला आणि आरतीला एकच नंबर, म्हणजे ट्रीटमेंट आम्हाला लय भारी मिळायला लागली आहे. <laughs> मस्तच एक नंबर. तर ह्याचा अनुभव मी आधी करोडपतीमध्ये घेतली होती या ट्रीटमेंटचा, आणि त्याच्यानंतर आता म्हणजे बऱ्याच ठिकाणी घेण्यात आला, पण इथं रेडिओ सिटीच्या ऑफिसमध्ये म्हणजे स्पेशल कॉफी आली इथं. तर त्या कॉफीमध्ये साखर नाही. मला आरती म्हणली होती तू पिणार नाहीस म्हणून, पण खूप खूप म्हणजे खूप मला वाटते बिना साखरेचीच कॉफी आहे बहुतेक. मग ती म्हणत होती मागून घेतेस का, म्हणलं जाऊ दे सवय करावं कधी तर आपलं कॉफीसुद्धा बिना साखरेची राहावं म्हणून चाललं आहे आमच्या दोघीचं. तर चाललं आहे दोघीचा गोंधळ, चहा कॉफी एन्जॉय करतोय मस्त.
जाऊन.
बघत चालली आपल्याला म्हणते की
बघू द्या ह्या रेडिओ सिटीची खातिरदारी कॉफी बघा, स्पेशल ऑफिसमध्ये बसवले आम्हाला, बाहेर तर नाही.
का बाहेर बसू का? इथं कॅमेरा नाही म्हणून इथं बसवलं बाहेर.
अकराचे कॅमेरा बी असलं
इथं नाही दिसत कॅमेरा, मला बाहेर सगळीकडे कॅमेरा दिसत.
गेली कसं कॉफी. पैसे दिले असते तर गेलीच नसती रे का.
नाही ते मशीन गेला मग नसेल यांच्याकडे मोबाईल.
मशीनमधली कॉफी म्हणजे ते शुगरच्या पुड्या राहिल्या असत्या, ते पुड्या पुड्या राहिल्या असत्या शुगरच्या.
बघितलं का ते लाडूचं साईज कोण बी खाऊ शकतं सहज.
हां, मस्त झालेत बघा लाडू.
खाऊन बघा ते.
नको आता.
माझं लाडू गोड आहे आणि दिलं नाही.
पुन्हा तिला.
खजूर खजूर बकड घातली होती. तिथं द्यायचं ते.
आधी हिला मग तिला.
ते कट करा नंतर. पेत ना.
पिले की झालं.
तुम्हीच पेलं बघ, लय गरम लागायला म्हणून पेला मी.
आई नाही, माझं थंडगार झालं.
थंड झालं. एक तर काळी भूर द्यावं का चव तर लागला असतं.
पानसट आहे नुसती, पाणी आहे लय मध्ये. मी सांगते व्हिडिओत लय पानसट होती कॉफी दिसते.
चला तिथं खात होते.
चालते. जिथं जाऊ तिथं फिरू आम्ही तोऱ्यात, आम्ही अशा दोघी मैत्रिणी. अगराणी गरे खागराणी, अगराणी गरे खागराणी. तर आम्ही ऑफिसमध्ये उग्गं फिरायला लागलो आहो काही इकडून तिकडं सगळं ऑफिस बघला लाव. त्यांनी म्हणत असतील कोण आहे ती. तर कुठं गेलं तिथं शांत बसायचं नाही, तिथे सगळी माहिती घ्यायचं, तिथं बघायचं, फोटोशूट करायचं, व्हिडिओज करायचं, सगळं सांगायचं. तिथले समोरचे कॅमेरेसुद्धा आम्ही सोडत नाही, आम्ही कॅमेऱ्याला सुद्धा हाय करतो. आम्ही आलो म्हणून सांगतो सगळ्याला, तुम्ही बघा आम्ही आलोत. हाय हाय हाय, रेडिओ सिटीच्या ऑफिसमध्ये मी आता सध्या. आणि तुम्हाला सगळ्याला जर मला ऐकायचं असेल तर 5 ते 6 लाईव्ह रेडिओ सिटीच्या ऑफिसमध्ये मी आणि 91.1 FMवर जायचं आणि सगळ्यांनी मला रेडिओ सिटीवर ऐकायचं. सगळ्यांनी रेडिओ CityRj Sonali सोबत जॉईन व्हा सगळ्यांनी रेडिओ सिटीवर. चला, रेडिओ सिटीच्या ऑफिसमध्ये बसला, तिथे छोटे छोटे व्हिडिओ टाकलो, स्टेटसला टाकलो की आम्ही लाईव्ह येणार आहोत, तुम्ही सगळ्यांनी ऐका म्हणून. तर हाच गोंधळ चालला आमचा रेडिओ सिटीमध्ये. इकडं फोटो काढ, तिकडं फोटो काढ, तिकडं फोटो काढ, इथं व्हिडिओ कर, तिथं व्हिडिओ. शेवटी सोशल मीडिया आहे, हे पण रेडिओ सिटीचं ऑफिस आहे. आता नाही करणार तर कधी करणार? झाला अपलोड.
टाइम आहे आपला.
<laughs> हमारा टाइम आया है.
91.1 F.
This is for you.
Thank you. Thank you so much. So sweet. Thank you.
Special RJ सोनालीसाठी rose.
Oh my God.
आणि थंडीचे लाडू आहेत ड्रायफ्रुट्स.
ड्रायफ्रुट्सचे. दादा, तुम्हाला पण.
Yes, thank you. Thanks.
नाही.
सोना, मी घेतली शोन.
कसलं भारी आहे ना रेडिओ सिटीचं ऑफिस, एकच नंबर.
एक मिनिट.
मला खूप आवडलं. तुम्हाला आवडलं का नक्की सांगायचं.
तुला
मी का जरा
म्हणून म्हणतो,
आवडलं म्हणलं की त्यांना
तिथून कॅमेरा
ये मॉर्निंग वॉक वाया
आवडलं.
मोबाईल
सकता है. खा आणि पडून राहा.
चाललंय इथून बरोबर येत आहे.
जास्त मोटिवेट केलो का मामा?
फिरवा तुम्ही जरा घेऊन,
अबे, सगळे तुझ्यासारखे खाऊन पडले राहीन तर देश कसा चालन?
बरोबर येतंय इथून, बरोबर आहे.
म्हणजे वरून हे ते सगळं
मेहनती बन पिंट्या, मेहनती. मेहनती माणूस दगडातूनही पाणी काढू शकते.
भारी आहे का नाही? मस्तच आहे रेडिओ सिटीचं ऑफिस. आणि हे काही फुलं सोनालीसाठी आणलं होतं, हे लाडू आरतीनं आणले.
आणि हे दादा.
हे दादा आहेत. दादा जाऊ का जरा नाही एक लावून बघू.
आम्ही चल, मी रेकॉर्ड करून घेते.
तू कार्ड आणलं?
बंद करू मोबाईल आता.
मी तुला कार्ड देतो.
तुझं आहे
आपण बोलतो.
माझं आहे.
तुझंच दे, मी आणून देतो लगेच.
येस. सो आरती आणि नीता, आपण आता will start the recording.
सांग ते फोन.
ठीक आहे. जरा पाणी ना थोडंसं
ठेवू का इकडे साईडला?
नाही, नाही, राहू दे तिकडे, तिकडे राहू दे पाणी. Thanks. काय काय काय
दिसतंय ते.
नाही, फोनमध्ये रेकॉर्डिंग दिसते का नाही एकदा बघा म्हणतात.
दिसतंय ना? बघ बघ ना, पण अजून नाही सुरू झालं. बघ, you can take.
आपण दोघी पण असं मागं घेतलं तरी चालेल.
हां हां, मागेच घेते थोडं, तेच चांगलं येतं.
हां, मागच घ्या, सगळेच यायला पाहिजे तिघी पण आपण.
हो, हां, बरोबर आहे, मागेच.
हो, सगळ्यांना सांगितलंस तू इकडे येणार आहे म्हणून?
सगळ्यांना सांगितले, स्टेटस ठेवले, व्हिडिओ छोटासा केला, अपलोड केला सगळीकडे, फेसबुक, इंस्टाग्राम. हो हो हो, लाईव्ह बघा.
सही, हेच मस्त आहे.
हा मग
व्हेरी नाईस, चांगलं केलंस.
तिने मला पण ठेवायला लावलंय.
व्हेरी गुड, चांगलं आहे की मग.
हा, अरे वा, इथपर्यंत आलोत ना आपण, एवढ्या लोकांमधून आपण आलोत म्हणजे काहीतरी आहे स्पेशल.
करेक्ट आहे, करेक्ट आहे.
हा मग ते बी स्पेशल.
आणि हे बघ,
आणि खरं सांगू का, ओढ फक्त तुझ्यामुळे रेडिओ सिटीची.
Thank you यार, thank you so much.
नाही, सची सची खरंच.
Thank you, thank you.
मिले great returns.
Ready possession shops and showroom spaces available. RERA registered project. Vantage Capital by Vinod Wakadkar Infrastructure. Call 805-505-8181.
अब आपका अपने घर का सपना होगा सच, क्योंकि आपकी रेंट की टेंशन लेंगे हम। Presenting Mission Housing for All, Pune का सबसे बड़ा हाउसिंग रेवोल्यूशन। कुमार मैग्ना सिटी में घर बुक करने पर हम उठाएंगे आपके घर का rent.
Magna City by Kumar Realty, situated at Hadapsar Link Road. अब सब कुछ होगा आपके आसपास.
900 प्लस फैमिलीज ने अपना घर लिया है मैग्ना सिटी में। अभी बुक करने पर पाएं फुल्ली फर्निश्ड होम्स आइकिया के प्रोडक्ट्स के साथ 2 and 3 BHK homes starting from just 64.99 lakhs.
जल्दी करें, आज ही अपना घर ले और रेंट का चैप्टर हमेशा के लिए बंद करें. विजिट kumar.city या कॉल 7039 555.
स्वप्नच वाटायला लागली मला तर.
How sweet.
सोपं झाले का?
सो आपण आता जो संध्याकाळी तुमचं जे 5 ते 6 तुम्ही बोलणार आहात ते आपण आधी रेकॉर्ड करतो असो.
हां. हो हो.
नाही येते का?
असं वरून घ्या रे का मोबाईल. हां, तुम्ही क्रॉस व्हा आणि वरच्या साईडला फोन करा.
नाही आला.
नाही, आपण सोनाली मॅम सोबत स्पेशल फोटो काढू नंतर.
आलाय? नंतर घेऊयात की वेगळे काढूयात की नंतर.
हां, काही प्रॉब्लेम नाही.
हां, काढूया.
हो, आता ठेवा फोन बाजूला आता.
त्याच्यामुळे ती गोष्ट असते, ती गोष्ट असते की त्याच्यामुळे आपण लाईव्ह घेत नाही आणि चुकीचं काहीतरी बोलत नाही.
हां, नाही, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला.
नाही, मी ओव्हरऑल सांगते तुम्हाला की अशी पद्धत असते आपली ज्याच्यात आपण लाईव्ह कधीच कोणाला घेत नाही.
हां. हो. हं.
मग लाईव्हमध्ये ती गोष्ट आपल्याला पाळावी लागते.
नाही, माहिती आहे ना, काहीतरी बोलते वेळेस एक्स्ट्रा बोलतो माणूस कुठलं तरी एक काहीतरी.
म्हणजे एखादा चुकीचा शब्द निघून गेला, काय झालं तर ते आता आम्ही कसं जेव्हा इथे करतो तेव्हा आमच्याकडे एडिट करण्याचा स्कोप असतो की अरे नाही, हे काही गरजेचं नव्हतं, हे उगाच बोललं गेलं, हे कमी करूयात असं.
हो, जातं ना. हां. हो. बोल. हां हां.
ठीक आहे. सो ते आहे. ओके, तर आता पहिली लिंक असणार आहे ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्याबद्दल अगदी थोडक्यात, तुम्ही हाऊसवाईफ आहात का की वर्किंग आहात?
हाऊसवाईफ.
Housewife. हां.
हाऊसवाईफ आहात. प्रॉपर पुण्याच्याच, माहेर कुठलं आहे?
हां, मी सोलापूरकडची.
हं. मी लातूर.
लातूरच्या.
हां.
किती वर्ष झाले पुण्यामध्ये आहात?
आता मला 20 वर्ष झाली पुण्यात.
तुम्हाला?
18.
आणि तुम्ही एकाच सोसायटीमध्ये आहात, मैत्रिणी कशा आहात?
अगोदर एकाच बिल्डिंगमध्ये राहत होतो. मग नंतर हिचं स्वतःचं घर झालं म्हणून ती शेवाळवाडीला गेली.
हां.
मी आता सध्या बेटीकोडे रोडला आहे. म्हणजे मी जिथं होते तिथंच आहे अजून.
अच्छा, बर बर.
हां.
आणि तुम्ही सोसायटीमधल्या फ्रेंड्स झाल्या आणि तशा
हो हो हो.
हो, हो.
आहात, राईट?
म्हणजे आमची फ्रेंडशिप 20 वर्स, 20,
म्हणजे जेव्हा म्हणजे आम्हाला
बापरे,
हां, 20 वर्षापासूनची.
नाही का हां, मुलं पण नव्हती झाले.
आणि
तेव्हा
किती छान.
विशेष म्हणजे दोघीचं एकदा पण भांडण नाही झालं.
आम्ही भेटलेलो.
हे पण सांगतो.
सगळ्यांनी किती प्रयत्न केला दोघीमध्ये काय काय भांडण, पण आम्ही असं दोघीमध्ये गैरसमज ठेवलंच नाही.
हो, हो. <chuckles> हो, खूप.
तू बोललीस का डायरेक्ट तोंडावर, आम्ही तिसऱ्या माणसाला आत घेतच नाही.
आणि ॲक्चुअली म्हणजे मी ना गॅप इतका पडला होता आमचा, की मी आर्मीवाल्याची वाईफ असल्यामुळं कसं ही आणि मी थोडंसं लांबच होतो.
हां.
पण त्यावेळेस आमचं एवढं कनेक्ट नव्हतं. पण तरी कोणी काही बोललं तरी आम्ही कधी ऐकलंच नाही असं. जवळ आलो की इतकं भेटायचो, इतकं बोलायचो.
किती छान.
पण ते कधीतरी व्हायचं, पण खूप जास्त व्हायचं. आणि आता तर असं आहे आमचा ग्रुपच झाला की म्हणजे नुसतं फिरायचं, एन्जॉय करायचा.
रात्री आम्ही <laughs> म्हणजे माझे मिस्टर सेकंडला ते नसले ना, आम्ही लिटरली 1-2 वाजेपर्यंत आम्ही गप्पा मारतो.
व्हेरी नाईस. आणि आता
रोजचा डेटा ट्रान्सफर.
<laughs> डेटा ट्रान्सफर नाव
<laughs> मग नाही, म्हणजे
किती जणींचा ग्रुप
ठेवलं.
मला काय वाटतं, आमच्या
तुमच्या दोघींचाच की अजून आहेत?
अजून आहेत.
दोघीचं जास्त क्लोज आहे आणि दुसऱ्या 4-5 जणी आहेत.
पण आम्ही ना म्हणजे असं नाही आमचं, की लहान एजचीच पाहिजे आम्हाला.
हां.
म्हणजे जास्त एजवाले ज्यांना सुना आल्यात ते पण आमच्या ग्रुपमध्ये आहेत म्हणजे.
हां हां हां.
त्यांना उलट आम्ही अशा याच्यामुळे आवडतो, की आम्ही सगळ्यांना नाही का ॲडजस्ट करून घेतो.
नाईस.
हां.
असं त्यांना दाखवून देत नाही, की तुम्ही नाही का आमच्यामध्ये नाही येऊ शकत, असं काहीच नाही आमचं.
आमच्या फ्रेंडशिपला एज मॅटर करतच नाही.
ठीक आहे.
बस.
ओके, सो पहिल्या ह्याच्यात तुमच्याबद्दल सांगा दोघींचं, तुमची मैत्री आणि तुमच्याबद्दल, तुम्ही कुठनं आलेला आहात आणि किती एक्सायटेड आहात इथे येण्यासाठी, किती उत्सुक होता जेव्हा तुम्हाला कळलं की तुम्ही सांगा की आम्ही मागच्या आठवड्यापासून रजिस्टर करून ठेवलेलं आहे तेव्हा आता नंबर लागलाय.
हो. हं. हो हो हो, चालेल. हां हां. हो हो.
हो ना.
हो हो.
आणि तेव्हा त्या आठवड्यात तुम्ही नंबर लावला तेव्हा तुमचा नव्हता लागला, तेव्हा थोडं वाईट वाटलं होतं की अरे आपण दुसऱ्या दिवशी नाही आला आपला कॉल, पण आत्ता कॉल आला.
हो, लावला नाही, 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 हो हो हो.
आम्ही तर तेव्हा इन्स्टावर आम्ही नाही का DM केला होता ना, तेव्हापासून वेट करत होतो.
तू सांग की तू महालक्ष्मीपासून आम्ही वाट,
<laughs> दोघींनी केला होता.
हो हो,
हो, हो, हो, हो.
महालक्ष्मीपासून ना, तू सांग की तू
दसऱ्यापासनं, हो, नवरात्रापासनं, हो.
नवरात्रीपासून. हो, हो, हो.
नवरात्रीपासून आम्ही रजिस्टर केलंय तेव्हा कुठे आता नंबर लागला
हां हां,
हो, हो.
हे सांग.
सांग. हो,
मागच्या आठवड्यात पण नवरात्रीपासून आम्ही वाट बघतोय की कधी
वाट बघतोय.
हां, तेच सांगूया.
आपल्याला आहे
हो हो.
हां, तेच चांगलं वाटेल.
हा ना, नवरात्रीपासून आपण वाट बघतोय की कधी एकदा नंबर लागेल.
हो.
मी तुम्हाला सांगते काय चुकलं काय झालं तर.
हां हां,
ओके, मी माझी पहिली लिंक रेकॉर्ड करते, मग तुम्हाला हे करते. ठीक आहे. नीता आणि आरती, राईट?
चालेल.
नीता, तुझं सरनेम काय?
नीता आचवले,
आचवली. आणि आरती?
आरती सराफ.
ओके.
प्रॉपर लातूर.
रितेश देशमुखच्या गावाचं काय?
हो, एकदम जवळ, शेजारी शेजारी रितेश देशमुखचं आमचं गाव.
हो का? वा,
म्हणजे त्यांना जवळून बघितलंय आम्ही, म्हणजे त्यांचे प्रोग्राम म्हणा, त्यांचे लग्न हे ते सगळे शेजारीच आहे गाव, भातखेडा आणि भातांगळी, बाबळगाव.
हो ना. नीता आचवले ना?
हां हां, नीता आचवले,
आचवले ना? आणि इथे सराफ.
आरती सराफ.
आरती सराफ.
आरती, तुम्ही राहतात बीटी कवडेला ना?
नाही.
मी बीटी कवडे रोडला, नीता बीटी कवडे रोड. हां, आणि आरती शेवाळवाडी.
मी शेवाळवाडी. तुझी स्माईलच जास्त क्यूट आहे. <laughs> तू दिवसभर आता म्हणजे दिवसभरपासून म्हणजे अशीच आहेस का? आवरलं वगैरे काही नाही. पण म्हणजे स्माईलमुळे.
भारी, <laughs> आवरायची गरज नाहीये.
मी फक्त लिपस्टिक लावते. I love lip, मला लिपस्टिकचं खूप ऑब्सेशन आहे.
बस बस.
मला बाकी काय असेल की नसेल, पण
हो,
मी तिला तेच म्हटलं,
नाही हे काय
लिपस्टिक आवडते मला.
लिपस्टिक लावून आली होती.
आपण लिपस्टिक नाही, नेक्स्ट टाइम आमच्याकडून लिपस्टिक गिफ्ट.
मी हिला खाली उभं राहून लाव म्हणलं पहिला.
अगं नाही, thank you so much.
<laughs> नाही,
हां.
नाही नाही, तुम्ही हो ना?
आणि कॅन्टीनचं स्पेशली भारीवाला एकदम.
हो, मी
हो.
ओ my God. तुमचे पण मिस्टर याच्यात आहे का?
नाही नाही सचिन, नाही नाही, ही जे आहेत ना, मग ही मला देणार, फ्रेंड कशाला आहे.
नाही, ते आहेत कंपनीत, पण मी देते ते.
पण कॅन्टीन मध्ये लिपस्टिक्स मिळतात कधी?
हो, खूप सुंदर सुंदर.
मी तर आमच्याकडे फक्त दारूच आहे.
कॅन्टीनचंच आहे. हिने पण लावलेलं कॅन्टीनचंच आहे.
आहे माझ्याकडे, तुला दाखवते मी.
पण मग कुठल्या मिळतात? सगळे ब्रँड्स मिळतात?
इन्साईट वगैरे भेटतात आणि लॅक्मे वगैरे जे पाहिजे ते.
अच्छा.
पण मी बाहेरनं पण घेते असं काय.
आणि किती याच्यात मिळतात, किती याच्यात काही फरक पडतो?
हे कॅन्टीनचंच आहे.
कारण की कॅन्टीन तसं थोडं स्वस्त मिळतं ना?
हां, सांग.
तुला पाहिजे असेल तर सांग, आपण जाऊया.
हां, आपण जाऊया, काही प्रॉब्लेम नाही.
नाही, तसं नाही म्हणते मी. माझे मामा होते तर त्यांच्याकडे
खूप फरक पडतो.
ते कॅन्टीनचं काय असतं सांगू का, G GST असते ना आपली गव्हर्नमेंटची, ती आर्मीवाल्यांना GST नाही लागत, त्याचे
काय बाटल्या आणायच्या आधी सगळे होते. Thank you. हां, ती नाही लागत, नाही लागत.
समज एखादी वस्तू समज आपल्याला बाहेर 200ला भेटत असेल, तिथं आपल्याला 125ला भेटेल,
जेवढे डिवाइड होतात पैसे.
हां, कारण की माझे ना आत्याचे मिस्टर होते, ते आमच्या ओळखीचे एवढे सगळे आत्यांच्या.
75 कमी. हां.
तुला आवडत असेल
कॅन्टीनला जायचं, बाकी काही नाही करत.
हा
चल करूया सुरू. हां, थांब, बोलूयात बोलूयात.
नंतर तिला आवडत असेल तर देते, काय नाही.
नाही नाही का हाऊस, तू राहू दे.
<laughs>
मी आत्ताच 5 ऑर्डर केल्या, तू नको राहू दे.
हां हां,
आणि तू लाडू ते राहिलेले घरी घेऊन जा.
आता थोडा वेळ थांबा, मग बोलूयात आपण. काही सांगायचं असेल सांगा तुम्ही, पण मग मी माईक ऑफ केल्यावर सांगा, कारण की त्याच्यात ते रेकॉर्ड होतं.
हो चालेल.
नाही, नको.
ते जोश. Friday evening, radio city 91.1 तुम्ही ऐकत आहात RJ Show Sonali सोबत.
तसा प्रत्येक दिवस हा खास असतो, पण फ्रायडेची मी विशेष वाट पाहत असते. त्याचं कारण असतं की जे मला ऐकत असतात त्यांना स्टुडिओमध्ये येण्याचा चान्स मिळत असतो आणि आज देखील स्टुडिओमध्ये दोन मैत्रिणी आलेल्या आहेत ज्या रेडिओ सिटीच्या अगदी रेग्युलर लिस्नर आहेत. सोशल मीडियावरती सुद्धा त्या रेडिओ सिटीला फॉलो करतात. नीता आचवले ज्या BT Kawade road इथून आलेल्या आहेत आणि आरती सराफ ज्या शेवाळवाडीला राहतात. दोघींची फ्रेंडशिप ही 20 वर्षांची आहे आणि फार भारी वाटतंय मला त्या दोघींच्या चेहऱ्यावरची एक्साइटमेंट आल्यापासून ते खूप असे त्यांचे व्लॉग्स बनवत आहेत आणि खूप भारी वाटते त्या दोघींना की आयुष्यपत फायनली आपण इथे पोहोचलो. आणि एखादं लहान मूल जेव्हा आपण त्याला कधीतरी काहीतरी नवीन गोष्ट पहिल्यांदा दाखवतो, त्याच्या चेहऱ्यावरचं जी काही एक्साइटमेंट असते, जी क्युरिओसिटी असते, ती त्या दोघींच्या चेहऱ्यावरती मी फील करते आणि मला खूप भारी वाटतंय. तुम्हाला दोघींना कसं वाटतंय ते आधी मला सांगा.
आम्हाला एकदम असं भारी वाटतंय ना की खूप लय भारी वर्ड आहे आमचा.
एकच नंबर, एकच नंबर.
बर.
सो नमस्कार पुणेकर, मी नीता चौले. तर मी आहे हाऊसवाईफ.
नमस्कार, मी आरती सराफ. ह्या नीतामुळे मी पण इथे आले रेडिओ सिटीला.
हो ना?
हो, आणि आमचे आमचे म्हणजे प्रयत्न खूप दिवसापासून चालू आहेत की रेडिओ सिटीला आम्हाला यायचंय, पण आम्हाला कधी योगायोग आलाच नाही.
आणि हां.
पण जेव्हा नवरात्रीमध्ये तू आम्हाला भेटली, आम्ही इतके एक्सायटेड झालो की आम्ही रिटर्न तुला सांगितलं ना, आम्ही रिटर्न तुला भेटायसाठी आलो, दर्शन झालं होतं तरी लाईनीतनं.
Thank you so much. नवरात्रीपासून त्यांनी फॅमिली आरजेसाठी त्यांचं बुकिंग केलेलं आहे, तेव्हा त्यांचा नंबर आज इथे लागलेला आहे. वेल, त्यांची एक्साइटमेंट तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेच, पण त्याबरोबर त्यांच्याबद्दल, त्यांच्या आवडीनिवडीबद्दल आणि अर्थातच ते ही जी आता स्टुडिओ वाईब एक्सपिरियन्स करतायत त्याबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे ते देखील तुम्हाला ऐकायला मिळेल थोड्याच वेळात. Radio city 91.1 वर मी आहे आरजे सोनाली तुमच्यासोबत. नाईस. आता याला छोटं करणार आणि असं गाठ मारून. कारण असतं की जे मला ऐकत असतात त्यांना स्टुडिओमध्ये येण्याचा चान्स मिळत असतो आणि आज देखील स्टुडिओमध्ये दोन मैत्रिणी आलेल्या आहेत ज्या रेडिओ सिटीच्या अगदी रेग्युलर लिस्नर आहेत. सोशल मीडियावरती सुद्धा त्या रेडिओ सिटीला फॉलो करतात. नीता आचवले ज्या BT Kawade road इथून आलेल्या आहेत आणि आरती सराफ ज्या शेवाळवाडीला राहतात. दोघींची फ्रेंडशिप ही 20 वर्षांची आहे आणि फार भारी वाटतंय मला त्या दोघींच्या चेहऱ्यावरची एक्साइटमेंट आल्यापासून ते खूप असे त्यांचे व्लॉग्स बनवत आहेत आणि खूप भारी वाटते त्या दोघींना की आयुष्यपत फायनली आपण इथे पोहोचलो.
लय भारी वर्ड यूज करायला आणि लातूरचा वर्ड आहे.
आणि एखादं लहान मूल जेव्हा आणि तुम्हाला दोघींना कसं वाटतंय ते आधी मला की त्या दोघींच्या चेहऱ्यावरती मी फील करते आणि मला खूप दोघींना लहान मूल जेव्हा शपथ फायनली आपण इथे पोहोचलो आणि
होणार ना मी आम्हाला एकदम
दोघींना कसं वाटतंय ते आधी मला सांगा. फायनली आपण इथे पोहोचलो.
आम्हाला एकदम असं भारी वाटतंय ना, एकदम असं भारी वाटतंय ना.
आपण परत रिटेक घ्यायचं का ह्याचा?
काय झालं तुला नाही आवडलं का?
मी म्हणलं लय भारी वर्ड घे म्हणलं, कारण तो लातूरचा स्पेशल आहे.
म्हणजे फर्स्ट टाइम जर बोलते वेळेस.
आहे ना, ठीक आहे, बोलूया पुढे आहे ना.
हां चालेल, हां ठीक आहे, चालेल.
भारी वाटतंय ना की खूप लय भारी वर्ड आहे आमचा.
एकच नंबर, एकच नंबर.
बर
सो नमस्कार पुणेकर, सो नमस्कार पुणेकर, नमस्कार पुणे.
बर बर.
नंबर.
ठीक आहे, चालेल.
नमस्कार पुणेकर, मी नीता चवले. तर मी आहे हाऊसवाईफ आचवले.
नमस्कार.
तर मी आहे
ह्या नीतामुळे मी पण इथे आले रेडिओ. मी आरती सराफ, मी आरती सराफ. आणि आमचे म्हणजे प्रयत्न खूप दिवसापासून चालू आहेत की रेडिओ सिटीला आम्हाला यायचंय, पण आम्हाला कधी योगायोग आलाच नाही.
हा, म्हणूनच अगं हिचं काय माहिती का, टोपण नाव राणी नाही, राणी राणी करत असते.
बोल ना मग.
पण जेव्हा नवरात्रीमध्ये तू आम्हाला भेटली, आम्ही इतके एक्सायटेड झालो की आम्ही रिटर्न तुला सांगितलं ना, आम्ही रिटर्न तुला भेटायसाठी दर्शन झालं
नीता आहे ना, ते वर्ड पटकन तोंडात येई ना माझ्या. ती मला रेखा रेखा करते.
होतं ना टोपण नाव जे असतं ते पटकन लवकर.
हा, आणि ते टोपण नाव तोंडात येतं पटकन. हिचं रेखा, माझं राणी, आई वडिलांनी ठेवलेलं.
ना, आम्ही रिटर्न तुला भेटायसाठी दर्शन झालं होतं ते सांगितलं.
Thank you so much. नवरात्रीपासून त्यांनी फॅमिली आरजेसाठी त्यांचं बुकिंग केलेलं आहे, त्यामुळे त्यांचा नंबर आज इथे लागलेला आहे. वेल, त्यांची एक्साइटमेंट तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेच. Thank you so much.
ते सांगितलं. आम्ही रिटर्न तुला भेटायसाठी दर्शन झालं होतं ते सांगितलं.
चालूच आहे का?
हा, चालूच आहे.
हा, बंद.
रेडिओ सिटीच्या स्टुडिओजमध्ये आज आल्या होत्या आरती आणि नीता. फॅमिली आरजे या सेगमेंटचा भाग झालाय. कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय, लय भारी.
लय भारी, मस्तच वाटतंय. सोनाली सोबत बोलून एकदम फ्री झालो आणि हा प्लॅटफॉर्म म्हणजे बिंदास हाऊसवाईफ साठी तर असं मी स्वतः म्हणते की मी बिंदास हाऊसवाईफ आहे आणि हाऊसवाईफ साठी तर मग
आणि सोनाली सोबत बोलताना वाईब्स तर इतने पॉझिटिव्ह येत आहेत ना, तर भारीच वाटतंय.
Thank you यार, thank you. बरं, जाता जाता माझ्या सगळ्या लिस्नर्सला, फॉलोअर्सला काय सांगावंसं वाटतंय?
तर आम्ही हाऊसवाईफ आहोत, तर आम्हाला कुठेही कमी समजायचं नाही. आणि तुम्ही घरात एखादी जर कामवाली ताई लावली तर तिला तुम्ही कमीत कमी 20,000 रुपये तुम्हाला द्यावे लागतील. म्हणजे वर्षाचे मी 2,40,000 रुपये वाचवते, म्हणजे मी कमवते असं मला वाटतं आणि मी ते सेव्ह सुद्धा करते. ही कुठल्याही वर्किंग वुमन पेक्षा जास्तच आहे आणि तेही आनंदाने करते, कुठलीही सुट्टी न घेतला, कुठलाही बोनस न मागता प्रेमाने आनंदाने करते. म्हणलेच विचार करा तुम्ही की खरंच.
प्लीज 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 हे वाक्य बोलायचं बंद करा की घरात बसून तू काय करते, तुला काय काम आहे. हे जर वाक्य कोणी बोललं तर सटकली रे सटकली आईच्या गावात.
<laughs>